हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Den. डेनचा मराठीत अर्थ गुहा, हिंस्र पशूंची गुहा, लहान घाणेरडी खोली, गुन्हेगाराचा गुप्त अड्डा, अभ्यासासाठी निवांत जागा किंवा गुहेत राहणे होत आहे. डेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Lion and lioness live in the den. दुसरा वाक्य आहे, The police raided the den of a notorious criminal. तिसरा वाक्य आहे, He would often retire to his den. चौथा वाक्य आहे, The snakes den up during the winter.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.